नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri tech या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये डाळिंब बागेला बेसल डोस कोणता द्यावा याविषयी आपण माहिती घेणार आहे. हा जो काही बेसल डोस असणार आहे हा प्रति 400 झाडांसाठी असणार आहे. म्हणजेच मी जी काय क्वांटिटी सांगेल तर ती 400 झाडांसाठी तुम्ही बेसल डोससाठी वापरायचं आहे. तुमची जे काही झाडं असतील त्यानुसार तुम्ही ते ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण 10-26 घ्यायचं आहे. 400 झाडांसाठी आपण 100 किलो 10-26 घ्यायचं आहे. शक्यतो 10-26 हे जय किसान कंपनीचंच घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट भेटतील. त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश 100 kilo, super दाणेदार 100 kilo, ammonium sulphate 50 kilo, green harvest special 100 kilo, निंबोळी पेंड 100 kilo, magnesium sulphate 25 kilo, silicon 50 kilo, manganese sulphate 2 kilo, zinc 20 kilo, ferrous 20 kilo, boron 2 kilo, copper sulphate 2 kilo, बेनसल्फ 20 kilo. वरील सर्व खते एकत्रित मिक्स करून डाळिंबाच्या 400 झाडांसाठी वापरायचे आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.